आज आनंदराव अडसूळ यांचं नामांकन भरलं, एकूणच एक उत्साह भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये पाहायला मिळाला. काय आपली प्रतिक्रिया आहे, ही निवडणूक कशी आपल्याला राहील?
हे निवडणूक भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्या युतीमुळे फार सोपी झालेली आहे. या ठिकाणी आनंदराव अडसूळांना बहुमत मिळणार आहे. मागच्या वर्षी सुद्धा सुद्धा दीड लाखापेक्षा जास्त मतं मिळाली होती, बहुमत मिळालं होतं. यावर्षी सुद्धा दोन लाखापेक्षा जास्त मतं त्यांना मिळतील. भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता, शिवसेनेचा प्रत्येक कार्यकर्ता आनंदराव अडसूळ सोबत आहे. आणि हा तुम्हाला सांगतो की आनंदराव अडसूळांपेक्षा आम्हाला भारतीय जनता पार्टीचे जे केंद्रीय केंद्रामध्ये मोदी साहेब जे बसले त्यांच्यासाठी सगळे मदत करणार आहेत, त्यासाठी सगळे होपफुली मदत करणार आहे आणि होपफुली सगळेजण मतदान करणार आहे. आम्हाला भारतीय जनता पार्टीचे केंद्रामध्ये जे आमचे मोदी साहेब बसले त्यासाठी सगळे मदत करण्यासाठी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात काम करतात.
एकूणच शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीमध्ये दोन फाळ दिसत आहेत. जेव्हा पाहता शिवसेना ही भारतीय जनता पार्टीच्या पक्षावर टीका करते आणि यावर याची काही
कोण नाही नाही कोणतीही टीका कोणीही भारतीय जनता पार्टी किंवा शिवसेना एकमेकाची टीका करत नाही. आम्ही अनेक वर्षापासून, चाळीस वर्षापासून भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना हे आवाजभाऊ मावसभाऊ आहेत. त्यामुळे आम्ही एका दिलानं एका सोबतीनं सोबत राहतो. आणि मला पूर्ण आशा आहे भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचे प्रत्येक कार्यकर्ता एका सोबत राहून आम्ही आनंदराव अडसूळ साहेबांना निवडून आणणार आहे, त्यांचे मोदीजींचे हात मजबूत करणार आहे. हे प्रामुख्याने आमची भूमिका.
आपल्यासोबत आहे दर्यापूर मतदारसंघाचे आमदार, माजी आमदार कॅप्टन अभिजित अडसूळ आणि यावेळेसही तिसऱ्यांदा आनंदराव अडसूळ यांच्यासाठी हे फॉर्म भरायला आले आहे. कॅप्टन अभिजित अडसूळ हे धुरा सांभाळत आहे, कुठेतरी अमरावती जिल्ह्याची धुरा एक युवा सेनेच्या माध्यमातूनही ते सांभाळत आहे आणि यावेळची निवडणूक त्यांच्यासाठी कशी राहील आणि एकूणच या क्षेत्रासाठी, अमरावती जिल्ह्यासाठी दहा वर्षात आनंदराव अडसूळ यांनी केलेली विकास कामे ते सांगतात.
या ठिकाणी माननीय खासदार आनंदरावजी अडसूळ साहेब बुलढाण्यातून तीन वेळा आणि आता अमरावतीतून तिसऱ्या वेळा, म्हणजे याचा अर्थ षटकार मारण्यासाठी सज्ज झालेले आहेत. आणि फक्त आनंदराव अडसूळ नाही तर शिवसेना भारतीय जनता पार्टीचे सर्वच्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, तळागाळातला सर्व कार्यकर्ता आज आनंदराव अडसूळांना फक्त निवडून आणायचा हे एक ध्येय नाही आहे, तर खास करून या देशाची गरज ही नरेंद्र मोदी आहे आणि ती नरेंद्र मोदी या देशाचे पंतप्रधान झाले पाहिजे. आनंदराव अडसूळांची कामं या जिल्ह्यामध्ये आज रेल्वे जर पाहिल्या तर जवळजवळ तीस ते चाळीस रेल्वे नवीन या ठिकाणी सुरू झालेले आहेत. कितीतरी थांबे जे नव्हते ते थांबे सुरू झालेले आहेत. आज काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत रेल्वे आज अमरावतीतील आहे, ते अचलपूरला आज नरखेड रेल्वेचा प्रश्न, हायवेचं काम दोन हजार नऊपासून जे थांबलं होतं चौपदरीकरणाचं ते कमलनाथ मंत्री असताना अडसूळ साहेबांनी त्यांच्याकडे जाऊन चौपदरीकरण अमरावतीपर्यंतचं पूर्ण करून घेतलं. आज एफ एम रेडिओ तुमचं अमरावती, अचलपूर आणि एक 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 कामं जर आपण पाहिली तर अशी कितीतरी शेकडो कामं माननीय खासदार साहेबांनी, वेगन फॅक्टरी असेल, उद्योग क्षेत्रामध्ये सुद्धा आज विषय विषय असा आहे, शेतकऱ्यांचा प्रश्न भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचं जे सरकार केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये आहे, आजपर्यंत कुठल्याही सरकारने असा निर्णय घेतला नाही.
उद्योग क्षेत्रामध्ये काम नाही झालेलं आहे, रोजगार क्षेत्रामध्ये शेतमजूर आणि शेत शेतकऱ्यांचा हा जिल्हा आहे.
तो निर्णय आमच्या सरकारने घेतला. सहा हजार रुपये डायरेक्टली शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जात आहेत, हा सगळ्यात मोठा निर्णय. आणि हे सहा हजार रुपये कधी बंद होणार नाही, तर हे सहा हजार वाढणार आहेत. एवढा मोठा निर्णय आज केंद्रात माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी घेतला आहे आणि पाठबळ हे शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीच्या खासदारांचं, एन डी एचं सरकारचं त्यामध्ये आहे, सगळ्यांचं योगदान आहे. आणि म्हणूनच
वीस हजार नऊशे एक्क्याण्णव आत्महत्या शेतकऱ्यांच्या या वर्षी झाल्या आहे. महाराष्ट्र राज्याने हे जाहीर केलेलं आहे. सर्वात जास्त राज्यात ही आत्महत्याचं असं असताना शेतकऱ्यांसाठी काय झालं?
आज तेच मी तुम्हाला सांगतोय, आज म्हणूनच हा जो निर्णय घेतला गेला आहे सहा हजार रुपयाचा, हा कधीही यापूर्वी हा अशा पद्धतीचा निर्णय कुठल्याही सरकारने गेल्या सत्तर वर्षामध्ये घेतला नव्हता. तो इतका चांगला निर्णय माननीय मोदी साहेबांनी घेतला. मागे सुद्धा आपण पाहिलं, राज्य सरकारने सुद्धा संपूर्ण शेतकऱ्यांचं कर्जमाफी दिली आणि अजून असे कितीतरी योजना या राज्य आणि केंद्रामार्फत येत आहेत. पाचच वर्ष आत्ताशी कुठे माननीय नरेंद्र मोदी साहेबांना मिळाल्या. येत्या पाच वर्षामध्ये एक नवीन भारत आपल्याला या ठिकाणी दिसेल.
कुठंतरी शिवसेना भाजपाची साथ मिळणार नाही असे आरोप प्रत्यारोप होत आहे, याच्यावर काय प्रतिक्रिया?
मला वाटतं मीडियामध्ये हे विरोधक जे पैसे देऊन ह्या पद्धतीने हा प्रकार घडतो, परंतु आमची एकी जर आपण पाहिली तर शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी घट्ट एकमेकाच्या हातात हात घालून चांगल्या पद्धतीने मिठीत मिठी घालून आज प्रचार करतायत. आणि शिवसेना भारतीय जनता पार्टी युती ही निवडणूक महाराष्ट्रातल्या मागच्या वेळी त्रेचाळीस जागा जिंकल्या होत्या, यावेळी अठ्ठेचाळीसपैकी अठ्ठावीस जागा जिंकू आणि मागच्या वेळी तीनशे तीस जागा आमच्या एन डी एकडे होत्या, यावेळी चारशेच्या वर आकडा हा देशातला जाईल. आणि या देशाचे पंतप्रधान पुन्हा एकदा नरेंद्र मोदी, जी खऱ्या अर्थानं या देशाची आजची गरज, आज देशामध्ये जे पुलवामामध्ये झालं आणि जे सव्वीस अकराला झालं होतं या देशातल्या जनतेने पाहिलेलं आहे. सव्वीस अकरा झालं तेव्हा कुठल्याही प्रकारचा निर्णय केंद्र सरकारने फक्त एवढं केलं होतं, तेव्हा कडी निंदा केली होती, निंदा केली होती, परंतु या सरकारने त्याला जवाब दिला आणि तोही जवाब तीनशे आकड्यांचा खात्मा करून दिला आहे.
Thank you. ये चुनाव एक चुनौती भरा है. विगत दो बार से आप नामांकन भरे और तीसरी बार हैट्रिक के लिए नामांकन भर रहे हैं और कुल मिला के छठवीं बार चुनकर आने के लिए नामांकन आपने भरा है, क्या प्रतिक्रिया आपकी?
तो पहले चुनौतीपूर्ण जो आपने लफ्ज इस्तेमाल किया, मैं उसका विरोध करता हूँ। चुनौती किसकी है, क्या चुनौती है? आज दो दफ़ा चुन के आया हूँ, इसलिए तीसरे दफ़ा सामना कर रहा हूँ, तो चुनौती कोई नहीं चुनौती।
कुल मिला के दस साल में आपके किए हुए विकास कार्यों के अंदर ऐसा बताने जैसा विकास कार्य कौन सा है?
कार्य तो बहुत है। आप चिखलदरा के नीचे रहते हैं, जो चिखलदरा का काम मैं यहाँ क्रेडिट दे दूंगा, मेरे साथी हमारे डॉक्टर सुनील भाऊ देशमुख, इन्होंने शुरुआत की थी और थोड़ा आगे बढ़ाने का काम हमने किया। आठ सौ पैंतीस करोड़ का विकास आराखड़ा तैयार हो चुका है।
वहाँ रोप वे काम चालू है, साथ साथ सभी पॉइंट जोड़ने के लिए सीमेंट कंक्रीट के रास्ते बन रहे हैं, पानी की सुविधा देने का प्रयास हो रहा है। ये पहली बात। दूसरी, शकुंतला आपके यहाँ से जाती है, उसका ब्रॉडगेज में रूपांतर करने के लिए इक्कीस सौ करोड़ रुपए मंजूर हो चुके हैं, काम अभी प्रगति पे है। और बाकी पहले काम तो सामने आपके है और दोहराना मैं ठीक नहीं समझता।
ये जिला जो है वो शेतकरी, शेत मजदूरों का, किसानों का है। किसानों के लिए जो संतरे का प्रकल्प चाहिए, कपास का प्रकल्प चाहिए, उनके हाथों को रोजगार मिलने के लिए कोई उद्योग होना चाहिए था, वो नहीं मिला। उस बारे में क्या कहेंगे आप?
देखो, अभी जो हमारी यहाँ आपने कपास की बात की, आठ टेक्सटाइल मिल आ चुकी है अमरावती में, जैसे फिनले मिल अचलपुर में है, जैसे यहाँ आठ टेक्सटाइल मिल आ चुकी है, रेमंड की मिल आ चुकी है, तो एक रोजगार के तौर पे काम हो रहा है।
कुल मिला के एक आरोप प्रत्यारोप किए जा रहे हैं विरोधकों के, इस बार भारतीय जनता पार्टी और शिवसेना में दो फाड़ हो चुकी है कहीं ना कहीं, बीजेपी आपके साथ में नहीं, ऐसा कहा जा रहा है, क्या कहेंगे आप इस पर?
अभी मैं तो यहाँ अकेला और मेरे बीजेपी के सभी यहाँ, वो भी एम एल ए है।
दिल से साथ में?
अभी बताने वाले को जरा, हाँ, हमारे महापौर है,
एक दो तीन आमदार तो यही दिख रहे हैं मेरे को।
नहीं, दिल दिल से साथ में,
महापौर है, है, और वैसा एम पी करके मैं अभी अकेला हूँ, तो शिवसेना माइनॉरिटी में है, क्या आप साथ में नहीं, ऐसा भी नहीं आप मतलब निकाले
मन से साथ में,
कहो दिल से मोदी फिर से चलो।
नहीं है।
फिर से एक आखिरी सवाल, पिछली बार डेढ़ लाख की डेढ़ लाख की लीड आपने ली थी इस निर्वाचन क्षेत्र से, इस बार क्या लीड रही, क्या क्या अनुमान है?
मुझे तो लगता है तीन लाख भी कम बोल रहे हैं आप, पाँच लाख होना चाहिए।
क्या बात है, चलो।